डहाणू विधानसभा मतदारसंघात नाराज असलेले नेत्यांचे कार्यकर्ते, मतदार कोणाच्या बाजूने जाणार याकडे नागरिकांचे लक्ष लागलंय. डहाणू विधानसभा मतदारसंघात आमदार विनोद निकोले तर दुसऱ्या बाजूला महायुतीचे विनोद मेढा तर दुसऱ्या बाजूला जिजाऊचे अपक्ष उमेदवार कल्पेश भावर असा तिरंगी सामना पाहावयास मिळणार आहे. डहाणू विधानसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांना उमेदवारी न मिळालेले पक्षांमधील अनेक नाराज असलेल्या नेत्यांसह इच्छुक उमेदवार यावेळेस आपले कार्यकर्ते, मतदार यांना नेमका काय कानमंत्र देत आहेत याकडे मात्र डहाणू विधानसभेचे चित्र त्यामुळे बदलणार आहे. त्यामुळे डहाणूमधील परिवर्तन चित्र पाहावयास मिळणार आहे. तर नाराज गटाला जवळ घेत विनोद मेढा यांनी या मतदारसंघात वेगळी राजकीय खेळी केली आहे. त्यामुळे भाजप महायुतीला याचा फायदा होणार आहे. नाराज गट ज्या बाजूने जाईल त्या बाजूने डहाणू विधानसभेची हवा वेगाने पुढे जाईल. तर महायुतीचे भाजप, शिवसेना, रिपाई या सर्वांनी विनोद मेढा या उमेदवारासाठी आता घरोघरी प्रचाराची रॅली काढून कार्यकर्त्यांना वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करा त्यामुळे आव्हान केलंय. शिवसेना शिंदे गट व भाजप यांचे कार्यकर्ते विनोद मेढा यांच्या प्रचार रॅलीसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले असून दिवंगत माजी आमदार पास्कल धनारे यांची जागा भरून काढण्यासाठी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते विनोद मेढा यांना निवडून आणण्यासाठी महायुतीचे जोरदार प्रयत्न दिसत आहेत. मतदारसंघातील नियोजन करत असताना आपण थेट विनोद मेढा यांची प्रतिक्रिया पाहणार आहोत.
अ, आमचे नेते भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र महाराष्ट्र लाडके नेतृत्व देवाभाऊ यांची बारा तारखेला डहाणूमध्ये जाहीर सभा झाली. तेव्हाचा त्यांनी दिलेले अ, जनतेमध्ये किंवा मतदानामध्ये उत्साह त्यांनी दिले ते सर्व गावापाड्यात जाऊन सर्व कार्यकर्ते मनापासून कामाला लागलेले आहेत आणि खूप चांगलं वातावरण, म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे.
सी पी एमचे विनोद निकोले असतील, मात्र सी पी एमचा गट एक मोठा नाराज आहे. काय तुमचे संपर्क वगैरे झाला आहे का?
अ, असं तर काही संपर्क नाही मिळत, पण तिथला स्थानिक अ, कार्यकर्ता हा त्यांनी ठरवलेला आहे की इथला स्थानिक आणि अ, प्रत्येकाच्या म्हणजे अ, मनातला आमदार व्हावा आणि तलासरीचा व्हावा असं इथल्या जनतेने ठरवलेलं आहे.
दुसऱ्या बाजूला जिजाऊ आणि सिटी असं दोन्हीचं समीकरण, म्हणजे अपक्ष उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत, कारण चौ ते दुरंगी होणार का चौरंगी होणार?
अ, लढत सी पी एम आणि बी जे पी हे दोन मुख्य प पक्षाची राहील. अ, हे दोघांची काही एवढी प्रत्येक कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या गावपाड्यात सर्व का कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आता सर्वांना माहीत आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार योजना ह्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्याचाच भाग म्हणून आम्ही सर्व लाभार्थीपर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचून आणि भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीच्या उमेदवार कशी जास्तीत जास्त मते भेटतील ह्याच्या सर्व कार्यकर्ते अ, काम करण्याचे प्रयत्न करत आहेत.